बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. ठाणे भिवंडी Metro बांधकामादरम्यान एक जाड लोखंडी रॉड रिक्षावर पडून प्रवासी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती. वीस वर्षीय सोनू अली यांच्या डोक्यात हा रॉड पडला. स्थानिक नागरिकांच्या मदतीनं तात्काळ अंजूर फाटा येथील नोबल रुग्णालयात त्याला नेण्यात आलं. सुमारे चार ते पाच तासांच्या कठीण शस्त्रक्रियेनंतर डॉक्टरांनी त्याच्या डोक्यातनं रॉड काढला. सध्या रुग्ण अतिदक्षता विभागातील डॉक्टरांच्या निगराणीखाली आहे. दरम्यान घटनास्थळावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पाटलांनी.
भिवंडी येथे गेल्या काही वर्षांपासून मेट्रोचं काम चालू आहे, मात्र याच मेट्रोच्या कामावरती आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहेत. कारण का हे मेट्रोचं काम सुरू असताना एक लोखंडी रॉड सोनू अली नावच्या व्यक्तीवरती पडला आणि तो गंभीररित्या जखमी झालेला आहे. आता मी त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी हा लोखंडी रॉड पडला. धामणकर Metro स्थानक आहे आणि या स्थानकाचं काम या ठिकाणी सुरू होतं आणि वरनं लोखंडी रॉड थेट सोनू अलीच्या डोक्यात पडलेला होता. सोनू अली हा रिक्षामध्ये बसला होता. हा सगळा जर आपण परिसर बघितला तर वर्दळीचा हा सगळा परिसर आहे आणि सोनू अली याच ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी जाणार होता. तो रिक्षामध्ये बसला होता आणि अचानक वरनं लोखंडी रॉड पडल्यामुळे गंभीररित्या तो जखमी झालेला आहे. त्यामुळे एम एम आर डी एच्या निष्काळजीपणाचं आणि या कामावरती सुद्धा एक प्रकारे प्रश्नचिन्ह जे आहेत हे निर्माण झालेले आहेत. याच ठिकाणी हा रॉड जो आहे हा पडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत जर आपण हा या मेट्रोचं काम जर पाहिलं तर कुठल्याही प्रकारची एक सुरक्षा जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. अनेक ठिकाणी अशाच पद्धतीनं काम जरी सुरू असलं तरी लोखंडी रॉड जे आहेत ते असेच सोडलेले आपल्याला पाहायला मिळतात आणि अशाच पद्धतीनं एक मोठा जवळपास पाच ते सहा फुटापर्यंतचा लोखंडी रॉड हा रिक्षात बसलेल्या सोनू अली या वीस वर्षीय तरुणावरती पडला आणि त्याच्यावरती गंभीररित्या शस्त्रक्रिया सुद्धा जी आहे ही करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीत ह्या कामामुळे एम एम आर डीवरती जे आहेत हे सगळे प्रश्न जे आहेत हे निर्माण झालेले आहेत. मात्र सुदैवानं सोनू अली हा या अपघातातनं बचावलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुणचा Vishal Patil, N D T V Marathi, Bhiwandi.
या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण घेणार आहोत. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं. विशाल.
सौरभ, भिवंडी ठाणे Metro चं काम जे आहे हे सुरू आहे आणि याच कामाच्या दरम्यान कॉन्ट्रॅक्टरकडनं कशा पद्धतीनं निष्काळजीपणा केलेला आहे हे सगळं पुढे आलेलं आहे. एम एम आर डी एकडनं तशा पद्धतीचं आता एक लेखी स्टेटमेंटसुद्धा जे आहे हे समोर आलेलं आहे. आता मी त्याच ठिकाणी आहे ज्या ठिकाणी सोनू अली या युवकावरती हा रॉड पडला होता. हे याच ठिकाणी हे सगळं काम चालू आहे. आताही जर आपण पाहायला गेलं तर अनेक हे लोखंड्या सळया ज्या आहेत त्या बाहेर आलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या कामाच्या बाबतीत अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. दुसरं म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीनं या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेले आहेत. सुरुवातीला ज्यावेळेला मी या ठिकाणी आलो होतो त्यावेळेला इथल्या स्थानिकांचं असं म्हणणं आहे की अनेक वेळेला अशा पद्धतीचे लोखंडी रॉड वरनं पडले होते, मात्र त्यामध्ये कुणीही जखमी झालं नव्हतं. मात्र मंगळवारी सोनू अली रिक्षामध्ये बसला होता, कारण का सगळा भाग वर्दळीचा आहे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रिक्षाची वाहतूक असते आणि तो रिक्षामध्ये बसला असताना हा जवळपास पाच ते सहा फुटाचा लोखंडी रॉड थेट त्याच्या डोक्यामध्ये घुसला आणि त्याच्यावरती आता नोबेल म्हणून या ठिकाणी रुग्णालय आहे, त्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. डॉक्टरांनी सांगितलंय की सद्यस्थितीला या रुग्णाला व्हेंटिलेटरवर जे आहे हे ठेवण्यात आलेलं आहे. एम एम आर डी एकडनं जे लेखी उत्तर दिलेलं आहे या लेखी उत्तरामध्ये ॲप्सकॉन कंपनीकडे हे सगळं कंत्राट दिलेलं आहे आणि ॲप्सकॉन कंपनीला या निष्काळजीपणामुळे पन्नास लाखाचा दंड जो आहे हा लावण्यात आलेला आहे आणि सी ई जी यांना सुद्धा पाच लाखाचा दंड जो आहे हा एम एम आर डी एकडनं लावण्यात आलेला आहे. तर त्याचसोबत या प्रेस नोटमध्ये त्यांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की सोनू अलीचे जे काही उपचार असतील हे उपचार संपूर्णपणे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत हे करतील आणि देखभालीचा खर्च सुद्धा तेच करतील, अशा पद्धतीचा उत्तर जे आहे हे या सगळ्या लेखी उत्तरात जे आहे हे लिहिलेलं आहे. सौरभ.
निश्चितच विशाल, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊ, तुर्तास धन्यवाद. दरम्यान आपण बघतोय की आता सोनू अलींवर चार ते पाच तासांची कठीण अशी शस्त्रक्रिया सुरू आहे. खरं तर चूक आहे Metro ची, मात्र तरुणाला ही चूक भोगावी लागते आणि तरुणाच्या डोक्यात रॉड गेलेले आणि अतिशय कठीण शस्त्रक्रिया त्याच्यावर होते. अति अवघा वीस वर्षांचा आहे सोनू अली आणि त्याच्यावर ही अतिशय कठीण शस्त्रक्रिया. मुंबईकरांवर मृत्यूची टांगती तलवार किंबहुना टांगता रॉड आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण मुंबईत ठिकठिकाणी अशी Metro ची कामं सुरू आहे. स्थानिक रहिवाशांशी जेव्हा एनडीटीव्ही मराठीने संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांनी सांगितलं की सातत्यानं अशा पद्धतीच्या घटना घडत असतात, अशा पद्धतीचे रॉड्स वरून पडत असतात, त्यामुळे मुंबईकरांचा जीव टांगणीला लागलेला आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यातलेच एक आपण दृश्य बघतोय, सोनू अली हा मुलगा रिक्षानं प्रवास करत होता आणि त्याच वेळेला तो गंभीर जखमी झाला. यावर डॉक्टरांनी आता काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघूया.
सोनू अली हा बावीस वर्षाचा मुलगा आमच्याकडे परवा अत्यंत गंभीरजनक परिस्थितीमध्ये आलेला. मग भरपूर मोठा रॉड त्याच्या डोक्यामध्ये घुसलेला होता. पेशंट आला तेव्हा अत्यंत क्रिटिकल कंडिशनमध्ये होता. डॉक्टर पुष्पराज सरांनी त्याची सर्जरी केली. सर्जरीमध्ये पण बरेच चॅलेंजेस होते. जवळजवळ पाच ते सहा तास ती सर्जरी चालली. सुदैवाने मेजर ब्लड लॉस झाला नाही, पण जे पण बाकी कॉम्प्लिकेशन होते त्यावरती पण सरांनी अत्यंत व्यवस्थितरित्या सर्जरी पार पाडली. सध्या पेशंट I C यूमध्ये आहे, व्हेंटिलेटरवरती आहे, पण आता त्याची प्रकृती स्थिर आहे. जसं जसा त्याचा रिस्पॉन्स येत राहील, मेंदूची सूज कमी होणार, त्यानुसार आम्ही पुढचे प्लॅनिंग त्याच्या ट्रीटमेंटबाबत करणार आहोत.